Shri Swami Samarth. मित्रांनो, तुमचे दुकान असेल किंवा तुमचा कोणता तरी व्यापार असेल तर त्या ठिकाणी तुम्ही रोज सकाळी हा मंत्र बोला. तुमचा व्यापार चांगला होईल, व्यापारातून पैसा येईल, व्यापार खूप जोमात चालेल. मित्रांनो, आपण बऱ्याचशा वेळेस एक समस्या सांगत असतो की माझा व्यापार चालत नाही, माझे दुकान चालत नाही. काही लोक घरून व्यापार करतात, तर काहींची दुकान असते, तर काहींचा छोटा मोठा बिझनेस असतो. तर त्या बिझनेसमध्ये, त्या दुकानामध्ये काही ना काही नुकसान होते किंवा व्यापार मंदावत असतो, व्यवस्थित चालत नाही, विक्री होत नाही, पैसा येत नाही, कॉम्पिटिशन वाढलेलं असतं. तर अशा बऱ्याचशा समस्या असतात. तर अशा समस्या दूर करण्यासाठी आजचा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही दररोज सकाळी तुमचे दुकान असेल तर दुकान उघडल्यानंतर देवपूजा आपण करतो त्यावेळेस बोलायचा, आणि घरीच तुमचा व्यापार असेल, कोणताही बिझनेस असेल तर घरीच तुम्ही तो मंत्र बोलू शकतात, किंवा कुठं ऑफिस असेल तर त्या ऑफिसच्या ठिकाणी तुम्ही बोलू शकता. जिथून तुम्ही व्यापार करतात तिथे बोलायचा. घरून करतात तर घरून करा, दुकान ऑफिस असेल तर तिथे तुम्ही हा मंत्र बोलू शकतात. हा मंत्र 21, 51 किंवा संपूर्ण एक माळ केला तरी चालेल. सकाळी बोललात तरी चालेल, संध्याकाळी बोललात तरी चालेल, आणि दोन्ही वेळेस बोललात तर अतिउत्तम. पण शक्यतो तुम्ही दिवसाची जेव्हा सुरुवात कराल, दुकान उघडाल किंवा व्यापार सुरू कराल, रोज नवीन सुरुवात तुम्ही करत असाल तेव्हाच हा मंत्र तुम्हाला सगळ्यात आधी तेव्हा बोनीच्या आधी बोलून घ्यायचा आहे. आणि नक्की लगेच फरक जाणवणार नाही, पण हळूवार जसं जसं दिवस जातील, 1 महिना 2 महिने, तसं तसं व्यापार चांगला चालायला लागेल. लक्ष्मी प्रसन्न होईल, कुबेर देव प्रसन्न होतील, सुख समृद्धी यायला लागेल, शांतता समाधानी वातावरण यायला लागेल आणि तुमचे व्यापार खूप जोमात चालायला लागेल, पैसा यायला लागेल. तर हा मंत्र काही असा आहे. श्री शुक्ले महाशुक्ले कमलदल निवासे महालक्ष्मी नमो नमः. मित्रांनो, अगदी सोपा मंत्र आहे. श्री शुक्ले महाशुक्ले कमलदल निवासे महालक्ष्मी नमो नमः. 11, 21, 51 किंवा संपूर्ण 108 वेळेस एक माळ याचा जप तुम्ही नक्की करा. तुमच्या व्यापारा ठिकाणी, दुकाना ठिकाणी करा, नक्की तुम्हाला लाभ होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.